नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने एक छान अशी रेसिपी करणार आहोत. चला तर मग सांगते. अगदी घरच्या साहित्यात बनते, जास्त वेळ लागत पण नाही. तर सर्वात आधी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकणार आहे. एक वाटीचंच मेजरमेंट ठेवायचं. आधी एक वाटी टाकलं होतं, त्यानंतर आता अर्धी वाटी मी पाणी टाकून 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. गॅस चालू केलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलं की आता यामध्ये मी पोहे खायचा चम्मच असतं ना तेवढं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. 1 चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याला छान अशी उकळी आणून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. ज्या वाटीने आपण आत्ता पाणी घेतलो ना त्याच वाटीने आपल्याला 1.75 वाटी रवा घ्यायचा आहे. हा बारीक रवा आहे, न भाजलेला. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊन त्याला बारीक करून यामध्ये टाकून द्यायचं. छान याला असं फिरवत राहायचं, कारण जर फिरवलं नसलं तर याची गाठी होतात, त्यामुळं फिरवत राहायचं. ज्या वाटीने रवा घेतलं होतं ना त्याच वाटीने आता मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ पण यामध्ये टाकून छान बेलण्याच्या साहाय्याने मी याला फिरवून घेत आहे. एकदम हात फास्ट चालवायचा, नाही तर मग याचे गाठी वगैरे होऊन बसतात, त्यामुळं छान असं याला फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम छान असं मी सर्व फिरवून घेत आहे. चला तर मग पीठ छान मिक्स झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं थांबायचं. गॅस बंद केलेला आहे. 5 मिनटं झाल्यानंतर पीठ छान मध्ये वाफलं जातं. त्यानंतर झाकण काढून एका परातीमध्ये या पिठाला आपल्याला काढून घ्यायचं आहे. चम्मचच्या साहाय्याने हे सर्व पीठ काढून घेते, नाहीतर हाताला चटका बसतो. पीठ एकदम गरम असल्यामुळं मी परातीत टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चम्मचच्या साहाय्याने याला असं पैस करून घेते, म्हणजे थोडंसं थंड होईल. थोडंसं थंड झालं की आपल्याला पिठाला मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं चम्मचच्या साहाय्याने मी छान पैस केलेला आहे. हात लावून बघते, थोडंसं थंड झालेलं आहे. आता मी हाताला थोडंसं पाणी लावून पीठ छान मळून घेणार आहे, कारण पीठ मळते वेळेस पीठ पोळतं हाताला, म्हणून थोडंसं हाताला मी पाणी लावून पिठाला छान मळून घेतलेला आहे. हे बघा, असा गोळा तयार झालेला आहे आपला पिठाचा. तुम्ही बघू शकता एकदम छान असं आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. आता याचे आपल्याला भाग पाडून घ्यायचे आहेत. मी याचे 4 भाग पाडून घेते. नेहमी आपण जसे चपातीला पीठ घेतो का नाही त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं यासाठी, कारण आपल्याला थोडंसं जाड जाड लाटायचं आहे. चपाती जरासं पातळ असते, त्याचं थोडंसं जास्त घेऊन याचे 4 भाग करून घेतलेले आहे. त्यानंतर आता मी याला लाटून घेणार आहे. चला तर मग तुम्हाला समजलं का मी आज काय बनवत आहे, तर त्याचं नाव पण मी आधी सांगितलं नाही, चला मग सांगते. तर आज आपण रव्यापासून आणि गव्हाच्या पिठापासून इडली पात्रामधल्या छान अशा पुऱ्या करून घेत आहोत. हे बघा, मी असं लाटून घेतलेलं आहे. जाड जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजमध्ये मी याला लाटून घेतलेलं आहे.
त्यानंतर गिलासाच्या साहाय्याने मी आता याच्या पुऱ्या काढून घेणार आहे, कारण गिलासाचं जर साईज घेतलं तर त्या पुऱ्या आपल्या पात्रामध्ये व्यवस्थित बसल्या जातील, जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाहीत. एकदम छान असे आपल्या पुऱ्या तयार आहेत. आता हे सर्व पुऱ्या मी बाजूला ठेवते. त्यानंतर इडली पात्र घेतलेलं आहे, पात्र मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि प्लेटाला मी आता छान असं तेल लावून घेणार आहे आधी. त्यानंतर आता यामध्ये जे आपण आत्ता पुऱ्या केलोत का नाही त्या पुऱ्या यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे बघा, असं छान यामध्ये मी पुऱ्या ठेवून देत आहे. ह्या पुऱ्या खायला एकदम छान आणि एकदम कुडकुडीत अशा होतात, जशी कचोरी वगैरे असते का नाही त्याच प्रकारे हे पुऱ्या बनतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. छान मी पुऱ्या या प्लेटमध्ये ठेवून दिलेल्या आहे. आता पात्रामध्ये हे प्लेट ठेवून देते आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी छान याला वाफवून घ्यायचे आहेत, आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. गॅस मी फुल्ल करते. तोपर्यंत मी छान बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेतलेली आहेत. बटाटे छान उकडून कांदे आणि लसूण जिरे मोहरीची फोडणी टाकून छान बटाट्याची मी रस्सा भाजी करून घेतलेली आहेत. पुरीसाठी आपल्याला बटाट्याची भाजी एकदम छान लागते. छान भाजीला उकळी आलेली आहे. त्यानंतर आता 10 मिनटं झालेले आहेत. आपल्या पुऱ्या पण छान शिजल्या वाफल्या गेलेल्या आहेत. आता याला मी इडली पात्रातून बाहेर काढून घेते. हे बघा, अशा अशा झालेल्या आहेत सर्व पुऱ्या आपल्या. आता याला एक 5 मिनटं थांबायचं आहे, कारण खूप गरम आहेत, त्यामुळे लगेच याला हात लावायचा नाही, कारण पोळल्या जातील. तुम्ही बघू शकता एकदम छान अशा थंड झालेल्या आहेत. त्यानंतर मी चम्मचच्या साहाय्याने याला काढले, पण हे इजीच निघत आहेत हातानं, चम्मचची वगैरे काहीच गरज नाही. तुम्ही बघू शकता छान पुऱ्या आपल्या पात्रामध्ये वाफल्या गेलेल्या आहेत. आता हे सर्व पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खायचं आहे तेव्हा तुम्ही याला खाऊ शकता. एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा तुम्हाला पुरी खाऊ वाटत असेल तेव्हा तुम्ही याला बनवून खाऊ शकता. पण मी तुम्हाला आता आधा लगेच करून दाखवणार आहे. हे बघा, एवढ्या मी पुऱ्या काढलेल्या आहेत. तेल पण छान गरम होण्यासाठी मी गॅसवरती ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक पुरी मी टाकून दाखवते तुम्हाला. एकदम छान असं दोन्ही साईडने टम फुगते आपली पुरी. जास्त जाड पण लाटली नाही, जास्त पातळ पण लाटली नाही. जसं चपाती लाटतो का नाही त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं, म्हणजे पुरी आपली छान फुगली जाते. हे बघा, एकदम छान अशी पुरी तळलेली आहे. मी एक पुरी तळून दाखवली आहे. त्यानंतर मी 4 पुऱ्या टाकून छान असं तळून घेतलेल्या आहेत. आता याला मी बाहेर काढून घेते आणि टिश्यू पेपरवर टाकते, म्हणजे यामधलं सर्व तेल निघून जाईल. हे बघा, छान आता मस्त आपल्या पुऱ्या तयार आहेत. बटाट्याच्या भाजीसोबत तुम्ही याला खाऊ शकता, सोबत लिंबू, एकदम भारी असं कॉम्बिनेशन आहे. बघा, तुम्हाला जर आवडल्या तर एक तुम्हाला मी मोडून दाखवते.
हे बघा, एकदम छान अशी कुडकुडीत झालेली आहे. जशी कचोरी असते का नाही त्याच प्रकारे ही आपली पुरी तयार आहे. खाण्यासाठी एकदम छान अशी कुडकुडीत होते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर. चला तर मग तुम्हाला ही पुरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल ना तुम्ही चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतं चॅनेलला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.